या बातमीचे प्रायोजक किमया ग्रुप. सोलापुरात साकारतोय शानदार असा किमया स्वप्नसृष्टी प्रकल्प. जुळे Solapur, Solapur.
आज राज्यभर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार चंद्र पक्षाच्या वतीनं आदरणीय सुप्रियाताई जयंत पाटील साहेब आणि शशिकांत शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्ह्याच्या मुख्यालयाच्या ठिकाणी काळी दिवाळी शेतकऱ्यांसाठी आम्ही या ठिकाणी शासनाचा निषेध करतोय. काळी दिवाळीच्या माध्यमातून जे शासनाने पॅकेज जाहीर केलेलं आहे, या पॅकेजमध्ये शेतकऱ्यांचं घोर निराशा झालेली आहे. मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टीनं व पुराने Maharashtra मध्ये नुकसान झाले. Solapur जिल्ह्यातसुद्धा अतिवृष्टी व पुराच्या संकटाने मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. पंजाबसारखं राज्य असेल ते पन्नास हजार रुपये हेक्टरी देतं आहे आणि Maharashtra शासन देऊ शकत नाही, हे दुर्दैव आहे. त्याच पद्धतीनं अनेक लोकांच्या विहिरीमध्ये गाळ साचलेला आहे. त्या शा गाळ काढण्यासाठी किमान एक लाख चार लाख पन्नास हजार रुपये हेक्टरी त्या ठिकाणी खरडून गेलेल्या जमिनीसाठी द्यावेत. एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला फोटो दाखवतो. माढा तालुक्यातलं केवड गाव आहे. या शेतकऱ्याची जमीन एवढी वाहून गेलेली आहे, म्हणजे जवळजवळ आठ दहा फूट माती निघून गेलेली आहे. सरकारच्या ह्या अल्पशा मदतीमध्ये या शेतकऱ्याचं नुकसान काय भरून निघणार आहे? यांना एकतर दुसरीकडे जमीन दिली पाहिजे, कारण आता नवीन ओढाच निर्माण त्या ठिकाणी झालेला आहे. असे अनेक शेतकरी आहेत सीनाकाठी की त्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्यासाठी शासनाने भरीव निधीची तरतूद केली पाहिजे. गाळ काढण्यासाठी सुद्धा दीड लाख रुपये दिले पाहिजेत, कारण का अत्यंत तुटपुंजी अशी मदत शासनाने जाहीर केलेली आहे. आणि त्याच पद्धतीनं जनावरं घेण्यासाठी आज Solapur जिल्ह्यात कुठेही गेला तर सत्तर हजाराच्या खाली जनावर मिळत नाही. आज जनावरांसाठी सुद्धा Solapur जिल्ह्यातला बाजार हा अत्यंत चांगला समजला जातो. जातीवंत जनावरं या ठिकाणी मिळतात, तर किमान एक लाख प्रति जनावर या ठिकाणी मदत शासनाने दिली पाहिजे. विद्यार्थ्यांच्या शालेय फी माफ केल्या पाहिजेत आणि शेतकऱ्याला हातभार लावला पाहिजे. त्याच पद्धतीनं शेतकरी उद्ध्वस्त झाल्यामुळं शेतमजुरांचं सुद्धा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. जोपर्यंत बळीराजाला ताकद शासन देणार नाही तोपर्यंत हे त्याच्यावर जगणारे शेतमजुरांना सुद्धा मोठ्या समस्येला तोंड द्यावं लागते. त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण आज हे आंदोलन करत आहोत.
तुमच्या स्वप्नातील घर आजच बुक करा समर्थ प्रसाद या भव्य आणि दिव्य अशा प्रकल्पामध्ये. बांधकाम पूर्ण क्षमतेने सुरू आहे. प्रकल्पाला एक वेळ अवश्य भेट द्या. शॉप्स त्रेचाळीस लाखांपासून, फर्स्ट फ्लोअर शॉप्स बावीस लाखांपासून, टू बीएचके फ्लॅट बावन्न लाखांपासून, थ्री बीएचके फ्लॅट एकाहत्तर लाखांपासून. भरपूर अम्युनिटीजसह सर्व सुविधा उपलब्ध. Sales office J J R V infra private limited, Siddheshwar Nagar, नवीन आरटीओ जवळ, Solapur. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव तेवीस तेवीस तीस छप्पन्न आणि नव्याण्णव तेवीस तेवीस तीस त्र्याऐंशी.